नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण सोयाबीन चंक्स घालून सँडविच करणार आहोत, ब्रेडचे सँडविच. हे तेलावर आपण पसरलेल्या सोयाबीनचे जे ग्रॅन्युल्स असतात ते घेतले आहेत. थोडा उकडलेला बटाटा, कांदा, थोडं रताळं, कोबी यांचे केस केलेले आणि हे तेलावर थोडं परतून याप्रमाणे आपण मिश्रण तयार केलं आहे. पहिले हा सँडविच टोस्टर आहे, याला आपण बटर लावलेलं आहे. या दोन्ही साईडला दोन बाजू आहेत त्याच्या, दोन्ही साईडला याच्या बटर लावलेलं आहे. नंतर इकडे ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत, याला आपण सॉस लावला आहे दोन्ही स्लाईसला. आणि त्यानंतर हे जे मिश्रण आपण तयार केलं हे याच्यामध्ये आपण घालणार आहोत. हे व्यवस्थित पसरून घेणार, छान लावणार. कांदा घालतो आहोत, पातळ असे स्लाईस केलेले आहेत कांद्याच्या. आता या स्लाईस लावला आहे, याच्यानंतर आपण टोमॅटोचा जो हे आहे, थोडा चिरलेला टोमॅटो आहे बारीक असा, ह्याच्या स्लाईसही करू शकता तुम्ही. हा आता टोमॅटो लावला आपण आणि खालच्या स्लाईसवर हे सगळं लावलं. आता ही वरची स्लाईस आपण सॉस लावलेली त्याच्यावर ठेवणार आहोत. दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि हे आता या टोस्टरमध्ये ठेवणार आहोत आपण. बटर खाली लावलेलं आहे दोन्ही बाजूला टोस्टरच्या, त्यामुळे ते छान खरपूस भाजून निघेल. टोस्टर बंद केला, आता गॅस चालू केला. आता हे दोन्ही बाजूला आपण बघणार आहोत, चांगलं भाजलं गेलं की नाही हे बघायचं. थोडा आता गॅस मगाशी दुसरा सँडविच भरत असल्यामुळे बारीक केला होता, आता गॅस मोठा केला आहे, आता हे लवकर होईल. पुढचा सँडविच आपण तयार ठेवलेला आहे, सगळा मटेरियल भरून. हा उलटा पालटा करतो आहोत आपण, छान भाजला गेलेला आहे. गॅस पुन्हा थोडा बारीक केला आपण. हां, हा दोन्ही बाजूने आता छान झालेला आहे भाजून. तोपर्यंत हा आता काढून ठेवला पहिला सँडविच आता आपण, आणि दुसऱ्याला आपण हा बटर लावतो आहोत. व्यवस्थित बटर लावायचं. आधीच आता तो मुळातच तापलेला आहे.
आणि दुसरा आता आपण रेडी करून ठेवला होता तो आता ह्याच्यात आपण ठेवणार आहोत. आणि गॅस पेटवलेला आहे आता आपण, आणि हाही दोन्ही बाजूनी छान भाजून घेणार आहोत. दोन्ही तयार झाले की आपण छानपैकी टोमॅटो सॉस किंवा जे काही आपल्याला आवडत असेल त्याच्याबरोबर आपण तो खाणार आहोत.